गुरुवर्य धर्मवीर आनंदीगे यांच्या जयंतीनिमित्त शि शिवसेना उभाटा गटाच्या ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने समस्त ठाण्यातील निष्ठावंत शिवसैनिकांनी आज साहेबांच्या शक्तिस्थळावरील समाधीस अभिवादन करून दर्शन घेतले तसेच नाका येथील गुरुवर्य धर्मवीर आनंदीगे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अमर रहे अमर रय रहे। साहेब अमर रहे अशा घोषणा देखील यावेळी टेंबी नाका परिसरात दुमदुंबल्या त्यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख विधानसभा संपर्क प्रमुख नरेश मनेरा ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिगे प्रमुख प्रदीप शिंदे विश्वास निकम संजय तरे संजय दळवी विभाग प्रमुख संजय भोई माजी नगरसेविका नंदिनी विचारे महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर महेश्वरी तरे आकांक्षा राणे संपदा पांचाळ ज्योती किरण कोळी वैशाली शिंदे वासंती राऊत प्रमिला भांगे मंजिरी ढोमाळे कविता नार्वेकर यांच्यासह शिवसेना उभाटा पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते दिगेसाहेबांना जाऊन आज हे चोवीसा वर्ष आणि आज दिगेसाहेबांची मला वाटतं होईल जयंती आपण साजरा करतो या ठाणे जिल्ह्याचं दैवत होतं आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये धर्मवीर आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आम्हाला साहेबांबरोबर काम करायची संधी मिळाली संघर्षामध्ये कसं उभं राहायचं आणि सर्वसामान्यांना न्याय कसा द्यायचा ना या दृष्टिकोनातून साहेबांनी आम्हाला जी काही शिकवण दिली होती निष्ठावंत म्हणून कारण साहेब शेवटच्या श्वासापर्यंत चार अक्षर म्हणजे शिवसेनेसाठी ते त्यांची हयात गेली सर्वसामान्यांना त्यांनी कार्यकर्त्यांपासून ते मंत्री नंतर सर्व काही केलं परंतु आज जे काही निष्ठावंत या ठिकाणी आहेत आणि सांगितलं जातं की धर्मवीरांचा वारसा घेऊन पुढे चाललो आहे मला वाटतं धर्मवीर आनंदीगे साहेबांनी कधी जातपात बघितली नव्हती कधी त्यांनी सामान्यातला सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी उच्च पदापर्यंत त्यांनी नेऊन ठेवला होता आणि साहेबांनी स्वतःसाठी काही केलं नव्हतं हो आज त्यांचं स सर्व जीवन हे लोकांकरता त्यांनी अर्पण केलं होतं आणि ह्या साहेबांचं माध्यमातून या ठाणे जिल्ह्यामध्ये असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी तयार झाले आणि आज ते शिवसेना या चार पक्षाशी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी निष्ठावंत ज्या पक्षाने हिंदू हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसेनेला जन्म दिला आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या या निष्ठावंतांची फौज त्या ठिकाणी निर्माण केली आणि आज तुम्ही बघितलं असेल की आज साहेबांना जाऊन चोवीस वर्षं झाली तरीसुद्धा साहेब सर्वांच्या मनामध्ये आहेत हृदयामध्ये आहेत आणि त्यांचे विचार घेऊन आम्ही चालेलो आहोत आणि आज तुम्ही बघितलं असेल आज असंख्य कार्यकर्ते आज महिला गाडी असेल आमची युवा सेना असेल त्याचबरोबर आज तुम्ही बघितलं असेल आमचे सर्व कार्यकर्ते असतील या ठिकाणी निष्ठेने काम करत आहेत आणि हेच खरे खरेस हे शिवसैनिक जे आहेत तेच खरे साहेबांचे वारस प्रत्येक निवडणुकीमध्ये धर्मवीर आनंद दिगे, दिगे यांचं नाव जे आहे ते वापरलं जातं मात्र त्यांचं स्मारक जे आहे ते अजून देखील या ठिकाणी ठाण्यात बनलेलं शिवसैनिकांची मागणी मला वाटतं धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं जे स्मारक आहे आज गेले कित्येक वर्ष ह्यांच्याकडे सत्ता आहे स्वतः मुख्यमंत्री होते हे स्वतः त्या ठिकाणी महाराष्ट्राचा कारभार अडीच वर्षामध्ये कशा पद्धतीने चालवलं तुम्हाला सुद्धा था माहिती आहे ठाण्याची अवस्था काय झाली आज तुम्ही त्या ठाणे महापालिकेच्या गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये जवळजवळ चार कोटीची तरतूद त्या ठिकाणी केली परंतु अजून एक बीटसुद्धा लागलेली नाही या शिवाजी मैदानामध्ये ज्या शिवाजी मैदानामध्ये ऐतिहासिक अशा त्या ठिकाणी दिगेसाहेबांचं स्मारक व्हावं म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी प्रोजेक्ट त्या ठिकाणी दिला होता आणि त्या प्रोजेक्टला पास झालेला असतानासुद्धा या मंडळीने फक्त राजन विचारे त्यांच्या गटात जात नाही म्हणून तो प्रोजेक्ट त्या ठिकाणी रद्द केला अशा पद्धतीने लहान सहान काम करत बसतात काल कुठेतरी पक्षप्रवेश त्या ठिकाणी केला एक पक्ष पक्षप्रवेशासाठी आठ आठ दिवस ऑपरेशन चालू होतं त्यांचं कळलं की नाही त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं त्याला दमदाटी केली त्याला हे केलं अरे तुम्ही कार्यकर्त्यांच्या तुम्ही दमदाटी करून आमच्याकडे या असं सांगून थोडीच होतं आज ठाणे शहराची काय वातास झाली या ठाणे जिल्ह्याची काय वातास झाली आज लोकांना रस्त्यावरती चालता येत नाही वाहतूक कोंडी होत आहेत किती ॲक्सिडेंटमध्ये लोकं मरत आहेत पाण्याचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे हां आज फक्त तुम्हाला फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्रास द्यायचा त्यांच्यावर खोटे नाटे आरोप करायचे खोट्या त्यांच्यावरती केसेस टाकायच्या आणि या ठिकाणी आमिष दाखवून या ठिकाणी घ्यायचं एवढंच काम त्यांचं चाललेलं आहे हां आज तुम्हाला आज गद्दारी करून या ठिकाणी तुम्ही पदं मिळवलात परंतु या ठाणेकर जनतेने तुमचं काय घोडं मारलेलं आहे आणि या ठाणेकरांसाठी काहीतरी करा ना तुम्ही हे सर्व उद्योगधंदे बंद करा तुम्ही हे तुमचे जे उद्योग चालले आहेत कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकणं हे त्यांना आमिष दाखवणं खरेदी विक्री करणं ह्याच्यापेक्षा ठाण्या या ठाण्यातून तुमचं हे झालेलं आहे आणि शेवटी या चार अक्षरांच्यामुळे तुम्हाला ओळखलं जातं काढा ना तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव काढा सर्ववीर आनंदीकेचं नाव साहेबांचं हे करा आणि स्वतःच्या नावाने पक्ष काढा ना म्हणजे तुम्हाला कळेल की शिव कसा पक्ष चालवायचा असतो हे तुमच्यासारख्या अशा कार्यकर्त्यांना कोणून पक्ष चालवला जात नाही हे थोडे दिवसात आहे आज जनतेच्या मनात सर्व आहे दिगेसाहेबसुद्धा उड्या डोळ्यांनी बघत आहेत दिगेसाहेब गेलेले नाहीत दिगेसाहेब आहेत आणि ते नक्कीच या शिवसैनिकांच्या पाठीमागे आहेत जे निष्ठावंत आहेत त्यांच्या मागे आहेत आणि हे दिगेसाहेब नक्कीच यांना धडा शकतात तर एक वेगळा प्रश्न आहे आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडणार खाली आणि जिल्ह्याचे पदाधिकारी कार्यकर्ते काय नेमका मला वाटतं या संदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून पदाधिकाऱ्यांची मीटिंग हे गेल्या महिन्याभर चालू आहे आणि त्यानुसार त्या मिटिंगा चालू असतात कार्यकर्त्यांची कशा पद्धतीने रूपरेषा असली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे या दृष्टीकोनातून मला वाटतं या मिटिंग प्रत्येक पक्ष पक्षाचा का जे प्रमुख आहेत ते घेत असतात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याची मागणी शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंकडे केलेली आहे मुंबईच्या ठाण्यातल्या शिवसैनिकांची नेमकी काय मागणी असते मला वाटतं आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आहेत जे उद्धव ठाकरे साहेब आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आमचे शिवसेनेत त्या ठिकाणी काम करतील